नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या Top 10 न्यूजवर. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या मोन्था चक्रीवादळाचा अप्रत्यक्ष प्रभाव महाराष्ट्रावर पाहायला मिळत आहे. राज्यात पुढील 48 तासात मुसळधार पाऊस कोसळणार आहे. यामुळे बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तसेच किनारपट्टीच्या भागांमध्ये समुद्र खवळलेला असल्याने खबरदारी म्हणून 3 नंबरच्या लाल बावटा फडकवण्यात आला आहे. वरळी डोममधील मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी अमित शहा यांना अॅनाकोंडा संबोधत टीका केली आहे. याला प्रत्युत्तर म्हणून भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंना घरात बसलेले अजगर म्हटलंय. या शाब्दिक युद्धामुळे महाराष्ट्र राजकारणात ठाकरे गट आणि भाजपमध्ये तीव्र संघर्ष निर्माण झाला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यामध्ये Aditya Thackeray राहुल गांधीप्रमाणेच प्रेझेंटेशन देत मतदार याद्यांमधील घोटाळ्यांवर प्रकाश टाकला. वरळी मतदारसंघातील जवळपास 19,000 नावं संशयाच्या भोवऱ्यात असल्याचा दावा Aditya Thackeray केला आहे. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी आक्रमक झालेले आमदार बच्चू कडू यांचा महाएल्गार मोर्चा आज अमरावतीहून नागपूरमध्ये दाखल होणार आहे. मुख्यमंत्र्यांना जर शेतकऱ्यांची काळजी असेल तर त्यांनी चर्चा करून प्रतिनिधी पाठवावे असं बच्चू कडूंनी म्हटलंय. आज सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांची महत्त्वपूर्ण बैठक बोलावली आहे. मात्र या बैठकीला आपण उपस्थित राहणार नसल्याचं बच्चू कडूंनी स्पष्ट केलं आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या सगळ्या ट्रस्टींना बरखास्त करा अशी मागणी रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. जैन बोर्डिंग ट्रस्टच्या विक्रीमध्ये जी 230 कोटी रुपयांची रक्कम बिल्डर करून ट्रस्टला मिळालेली आहे ती रक्कम गोठवण्यात यावी अशी मागणी रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. सातारा महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी पत्रकार परिषद घेत आमच्या मुलीची हत्या करण्यात आली आहे, तसेच मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधी पुरावे नष्ट करून आरोपी सरेंडर झाला असा आमचा आरोप आहे असं म्हटलं आहे. SIT स्थापन करून बीडच्या फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवावा अशी मागणी महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी केली आहे. साताऱ्यात महिला डॉक्टरच्या पोलीस अधिकाऱ्याकडून लैंगिक छळाचे आरोप सध्या राज्यभरात गाजत असताना नागपुरातही एका पोलीस कर्मचाऱ्यावर तरुणीचा लैंगिक छळ केल्याचे गंभीर आरोप लागलेत. उमेश शेळके असा आरोप असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. उमेशच्या विरोधात 23 वर्षीय तरुणीने नागपूरच्या कपिल नगरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. साखरेची MSP अर्थात किमान बाजार मूल्य वाढवण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. राज्य सरकारच्या ऊस गाळप हंगाम धोरण बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडे शिफारस केल्याची माहिती आहे. दरम्यान सध्या साखरेचा दर 3100 रुपये प्रति क्विंटल आहे. तो 4100 रुपये करण्याची बैठकीत प्रमुख मागणी असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे राज्यात लवकरच साखरेच्या दरात वाढ होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. केंद्र सरकार पुढील आठवड्यात 8व्या वेतन आयोगाची स्थापना करू शकते.
बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी ही आनंदवार्ता धडकू शकते. या वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यात 8व्या वेतन आयोगाची घोषणा केली होती. त्यानंतर आता केंद्र सरकार 1 कोटी 18 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देण्याची शक्यता आहे. मुंबई पुणे मुंबईचे आतापर्यंत 3 पार्ट आलेत. आता चौथा पार्ट कधी येणार अशा चर्चा रंगलेल्या असताना मुक्ता बर्वे आणि स्वप्नील जोशी यांच्या धम्माल केमिस्ट्रीने रंगलेल्या या सिनेमाच्या चौथ्या भागाची घोषणा करण्यात आली आहे. एक व्हिडिओ शेअर करून मुंबई पुणे मुंबई 4 ची घोषणा करण्यात आली आहे. लवकरच मुंबई पुणे मुंबईचा चौथा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ मागे मुंबई पुणे मुंबईच्या पहिल्या 3 भागांची छोटी झलक पाहायला मिळतीये. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.